गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचारी संपाच्या पवित्र्यात आहेत. कृती समितीला आश्वासन देऊनही निर्णय झालेला नाही, त्यामुळे एसटी कर्मचारी संपावर जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलं नाही, एसटी युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी हा आरोप केलाय आणि त्यामुळे 3 सप्टेंबरपासून संपाचा इशारा दिलाय. मुख्यमंत्र्यांनी तातडीनं बैठक घ्यावी आणि वेतनाचा हा मुद्दा निकाली काढावा अशी मागणी एसटी युनियननं केली आहे. एसटी कर्मचारी संपाच्या पवित्र्यात आहेत आणि आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या बरोबर आहेत, तर जाणून घेऊया काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत. ओम, गणेशोत्सव आता अगदी तोंडावर आलेला आहे आणि एसटी कर्मचारी संपाच्या पवित्र्यात आहेत, काय नेमकी भूमिका आहे?
अनेक दिवसांपासून एसटी युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांशी या संदर्भामध्ये बैठक घेतली होती आणि या सगळ्या संदर्भामध्ये वेतनाचा जो मुद्दा आहे तो निकाली काढण्यात यावा या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची चर्चा झाली, परंतु बैठक होऊनही या सगळ्या संदर्भात कुठलाही निर्णय झालेला नाही. त्यामुळे आमची कुठेतरी फसगत झाली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन पाळलं नाही अशा प्रकारचा आरोप एसटी युनियनच्या वतीनं करण्यात आला. त्यामुळे लवकरात लवकर हा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा 3 सप्टेंबरपासून राज्यव्यापी आंदोलन केलं जाईल अशा प्रकारचा इशारा एसटी युनियनने दिलाय. त्यामुळे राज्य सरकारसमोर आता एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा नवा प्रश्न निर्माण झालाय. सरकार यावर नेमकं कसा तोडगा काढते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
होय, धन्यवाद ओम दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
प्रलंबित आर्थिक मुद्द्यावरती महाराष्ट्रातील बहुसंख्य संघटनांची एकत्रित कृती समिती तयार करून येत्या 3 सप्टेंबर पासून आंदोलनाची भूमिका या कृती समितीच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. यावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 7 तारखेला आमच्यासोबत बैठक घेतली. 8 दिवसाची मुदत देऊन 20 तारखेला दुसरी बैठक घेऊ असं आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं होतं. मात्र आज 25 तारीख आली तरी अजून या बैठकीचा पत्ता नाहीये. 3 तारीख जवळ यायला लागलेली आहे आणि म्हणून राज्यातील एसटी कामगार अतिशय त्याच्या तीव्र भावना आहेत आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून हीच मागणी आहे की तातडीनं एसटी कामगारांची बैठक घेऊन त्या ठिकाणी आमचा जो राज्य सरकार एवढ्या वेतनाचा मुद्दा जो आहे तो मुद्दा निकाली काढावा, अन्यथा 3 तारखेपासून एसटी कामगारांचं आंदोलन अटळ आहे.
Zee 24 taas.